मंडळी नमस्कार. बरेच जण म्हणतात की गावाकडं काहीच राहिलं नाही, पण मला असं वाटतं की जर आपण आपल्या मनाच्या डोळ्यांनी नीट बघितलं तर खरा आनंद हा इथेच आहे. आता हेच पहा ना, आईच्या गाण्याला ना कुठला डी जे ना कुठली मोठी म्युझिक सिस्टम आहे, तर फक्त अंगणात पसरलेली सावली आणि सावलीत उमटलेले स्वर, जे एका हृदयातून निघतात आणि दुसऱ्या हृदयापर्यंत थेट पोहोचतात.
बाई मांडवाच्या दारी कोण्या चोराना लुटिली लुटिली, आणि फुलाचे गजरे मागा त्या नात्या बाई मंगवाई, आणि फुलाचे गजरे मागा त्या नात्या बाई मंगवाई, आणि म्हातारपणाला नटयाची हौस काही बाई काही, आणि म्हातारपणाला नटयाची हौस काही बाई काही. मांडवाच्या दारी आत्या बसली हावसी हावसी, अग मांडवाच्या दारी आत्या बसली हावसी हावसी, घर कामाला नेली नवरी बाईची मावशी मावशी, घर कामाला बलिली नवरी बाईची मावशी मावशी, आणि मांडवाच्या दारी आत्या बाई येती जाती बाई जाती, मांडवाच्या दारी गात्या बाई येती जाती बाई जाती, पण कपाटाच्या चाव्या दिल्या मावशीच्या हाती बाई हाती, आणि कपाटाच्या चाव्या दिल्या मावशीच्या हाती बाई हाती. नवरीच्या मावशीचं न शिक्षण झालं लई बाई लई, नवरीच्या मावशीचं शिक्षण झालं लई बाई लई, आणि कन्यादानाचा हिसाब त्याला न येईना काही बाई काही, कन्यादानाचा हिसाब त्याला येईना काही बाई काही. तुम्ही माझ्यासारखे राहिले.
काय हो?
वार वाळाचा ह्या त्या बाईचा मान, पण टिपावरच्या समाईचं नाही राहिलं ध्यान, द्यायला नाही राहिलं ध्यान, आणि टिपावरच्या समाईचं नाही राहिलं ध्यान, द्यायला नाही राहिलं ध्यान. आत्याच्या जीवाची धावपळ झाली, आणि आत्याच्या जीवाची धावपळ झाली आणि संभाजीनगरला गाडी पाठविली, आता गाडी पाठविली. आणि संभाजीनगरला गाडी पाठविली, आता गाडी पाठविली. आणि बाशीसाठी जीवाची दैन झाली, किती दैन झाली. आणि बाशीसाठी जीवाची दैन झाली, आता दैन झाली. भांड्याच्या दुकानात गर्दी लय झाली, भांड्याच्या दुकानात गर्दी लय झाली. आणि समायसाठी आर्डर आधी नाही ना केली तुम्ही, आधी नाही ना केली. अहो समायसाठी आर्डर आधी नाही ना केली तुम्ही, आधी नाही ना केली. आत्याला बसायला टेबल खुर्ची टाकिली, आत्याला बसायला टेबल खुर्ची टाकिली. आणि वर ववाळायची साडी साऱ्या मांडवात दाखिली, माय मांडवात दाखिली. वर ववाळायची साडी साऱ्या मांडवात दाखिली ना मांडवात दाखिली. आत्या आत्याच्या आवडीचं गीत जोड छान, आत्याच्या आवडीचं गीत जोड छान. आणि कांताबाई शिंद्याची एवढी राहू द्या आठवण ग, राहू द्या आठवण. आणि कांताबाई शिंद्याची एवढी राहू द्या आठवण ग, राहू द्या आठवण.